संगम माहुली येथील कृष्णा वेण्णा नदीच्या संगमावरील छत्रपती शाहू महाराज थोरले यांच्या समाधीच्या जीर्णोद्धारामुळे इतिहासाचे पुनरुज्जीवन झालं आहे. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या अखंड हिंदुस्थानाचे स्वप्न त्यांचे नातू छत्रपती शाहू महाराज थोरले यांनी पूर्ण केले. स्वराज्य विस्तारक छत्रपती शाहू महाराज यांचे पंधरा डिसेंबर सतराशे एकोणपन्नास रोजी सातारा येथील रंगमहालात निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर संगम माहुली येथील राजघाटावर अंत्यसंस्कार करण्यात आले व त्याच ठिकाणी समाधी उभारण्यात आली आहे. या समाधीचा जीर्णोद्धार लोकसहभागातून करण्याची संकल्पना साताऱ्यातील नागरिकांकडून करण्यात आली होती. चला तर जाणून घेऊया या समाधीबद्दलची अधिकची माहिती इतिहास अभ्यासक यांच्याकडून.
पुण्यश्लोक छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म अठरा मे सोळाशे ब्याऐंशीला रायगडच्या जवळ गांगोली येथे झाला. पुढे प्रदीर्घ काळ मोगल कैदेत राहिल्यानंतर त्यां त्यांची सुटका सतराशे सातमध्ये दोहरा येथे झाली, मध्य प्रदेशातील दोहरा येथे झाली. आणि पुढे <clears throat> ते सातारा येथे येऊन त्यांनी मराठी गादीची स्थापना केली आणि स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. शाहू महाराजांच्या या कारकिर्दीची प्रदीर्घ अशी कारकीर्द इथे साताऱ्यात नांदली. पुढे शाहू महाराजांचं निधन पंधरा डिसेंबर सोळा सतराशे एकोणपन्नास रोजी सातारा येथे झाले आणि त्यांचे अंतिम संस्कार इथे माऊलीच्या म्हणजेच कृष्णावेणीच्या संगमावर करण्यात आले आणि तिथेच पुढे त्यांची समाधी बांधली गेली. आता या समाधीचा इतिहास असा की पूर्वी ही समाधी होती, इथं एकच शिवलिंग होतं. मात्र काळोखात नदीला पाणी आल्यामुळं ते शिवलिंग वाहून गेलं. तदनंतर दुसऱ्या शिवलिंगाची इथे प्राणप्रतिष्ठा केली, मात्र परत काळोच्या ओघात जुनं शिवलिंग सापडलं आणि पुन्हा दोन्ही शिवलिंगांची इथं स्थापना केली. आपल्या सातारा जिल्ह्याला इंग्रजी कालखंडामध्ये एक जिल्हा न्यायाधीश लाभले होते, ते म्हणजे चार्ल्स किंकेड. आणि या चार्ल्स किंकेड यांनी एक त्यांचा टूर रिपोर्ट छापलेला आहे. त्यामध्ये माऊली माऊलीची जी त्यांनी सहल केलेली त्या सहलीचा एक रिपोर्ट त्यांनी छापलेला आहे. त्यामध्ये ते इथं एका तिन्ही संजयला आले असताना या समाधीची षोडशोपचारे म्हणजे सोळा संस्कारांशी पूजा होताना त्यांनी पाहिलेलं आहे. आणि ही पूजा कशी केली, त्याच्यामध्ये आव्हान असतं, आसन असतं, तदनंतर स्नान वगैरे अशा सोळा उपचार करून या समाधीची पूजा करताना त्यांनी त्याचं वर्णन लिहून ठेवलेलं आहे. आणि अशी ही शाहू महाराजांची समाधी.
छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधी स्थळावर दोन शिवलिंग आहेत. या दोन्ही शिवलिंगाचा एक वेगवेगळा इतिहास आपल्याला पाहायला मिळतो. एक शिवलिंग होतं ते काळाच्या ओघात नदीपात्रामध्ये असल्यामुळे ते शिवलिंग वाहून गेले होते. त्यानंतर दुसऱ्या शिवलिंगाची प्रतिस्थापना तिथे करण्यात आली. काही काळानंतर वाहून गेलेले शिवलिंग देखील सापडले. त्यानंतर दोन्ही शिवलिंगाची स्थापना एका समाधीस्थळी माहुली येथे करण्यात आली आहे. news eighteen लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.